हे गाईज, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज आहे बैल पोळा आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून बैल पोळ्याची हार्दिक शुभेच्छा. आणि गेल्या दिवशी मी तुम्हाला बोललो होतो काल की बैलपोळ्याची एक प्रॉपर व्हिडिओ पाहिजे का, तर इंस्टाला बोललो तुम्ही, तर सगळेच जण मला बोलले की बनव बनव बनव. तर आज मी आलो आहे धरणावर आणि आमच्यासोबत आहे आज सोनिया. चला मी तुम्हाला घेऊन जातो. तर आज आहे आपल्यासोबत हा सोन्या आणि मी तुम्हाला दाखवणार आहे गावाकडचं बैल पोळा कसा राहतो आमच्याकडचं. जे बी आप जो पण आपल्याला सिटीमधून बघता, ज्यांना माहिती नाही त्यांना त्यांच्यासाठी खास ही व्हिडिओ राहणार आहे. कारण आपला बैल पोळा असा असतो की बैलांना मस्त हे बघा आता यांचे आंघोळ वगैरे होईल मस्त, घरी जा घरी जाऊन मग यांचे मस्त सजावट होईल. तर मस्त यांची सजावट होईल आणि आजचा दिवस प्रॉपर यांचाच असतो. तर हे बघा आणि बघा हे सगळं काही चेंज होईल यांचं, नवीन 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 आणतात आणि ते टाकणार आता. सध्या घाबरतोय माझे. तर बघा याला काही नाथ वगैरे, हम आमच्या भाषा भाषेमध्ये नाथ वगैरे म्हणतात आणि याला मोरकी वगैरे असं काही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते माहिती नाही. तरी सगळे काही नवीन आणतात आणि ते नवीन नवीन टाकतात आणि मस्त कलर आणि सगळं काही कलर वगैरे लावून सजवता यांना आणि मग गलीमध्ये फिरवता आणि बघा खीर पोळी वगैरे काहीतरी बनवता, तर ते त्यांना खाऊ घालता मस्त मस्तपणे.
बोल.
थोडा फ्रेंडली झालाय हा माझ्याशी, तर माझा मांग तर येतोय हा. याचं नाव आहे सोन्या, याचं नाव आहे गोट्या. सध्या गोट्याची आंघोळ चालू आहे. तर काय माहिती, मला तर काही जावं वाटत नाही मध्ये, कारण आजारी वगैरे पडलो तर माझं डेली ब्लॉगिंग थांबून जाईल. <laughs> माझं चॅलेंज इथंच थांबणार मग. कारण वरती बघा तुम्ही डम्मत वातावरण आहे पूर्णपणे आणि पाऊसचं वातावरण आहे, तर ह्या वातावरणमध्ये आजारी पडण्याची जादा शक्यता असते. तर मी बघतो आता जमलं तर मध्ये जाईल, नाही तर थांबतो इथंच, कारण याची आंघोळ झाली आहे. तर देतो विशालला, विशाल येईल याला धुवून मस्त मग घरी घेऊन जातो आणि दाखवतो तुम्हाला कसं सजवता कसं काही, मग पूर्ण सण दाखवतो तुम्हाला पूर्णपणे, कसं फिरवता गावामध्ये, कसं त्यांच्यासाठी मस्त अं, पुरण खीर पुरण वगैरे करतात ते दाखवतो तुम्हाला सगळं काही. बाकी बघा सोन्या आपला आता होईल ना रव्याची आंघोळ. तर बघा आता गोट्याची आंघोळ झाली आहे, गोट्या आला बाहेर आणि आता चालला सोन्या, सोन्याला घेऊन जातोय आता <laughs> विशाल. तर चल मी थांबतो इथं, बघतो थोडा मध्ये तर जाऊ शकतो मी. बाकी बघतो बघा आता तुम्ही. हा गेला सोन्या पाणीमध्ये.
बघा पोहता येतं त्याला, मस्त पोहता पोहता येईल इथनं, इथनं बाहेर निघेल, मग जाऊ त्याला घरी घेऊन. बघा हा हा हा, नाव किती मस्त आहे त्याचं, सोन्या. सोन्यासारखा सोन्या आहे आपला भाऊ. इथं सोन्याची आंघोळ चालू आहे, इथं काय माहिती याचं नाव काय आहे. <laughs> त्याची चालू आहे. तो बघा काळा गोट्या, त्याची झाली, याची पण झाली, याची बाकी आहे, ते तिकडं दोन तीन बाकी आहे, त्यांची पण बाकी आहे. सध्या याची चालू आहे आंघोळ. चला याला धुवून मस्त फ्रेश करू, घरी घेऊन जाऊ, मग पूर्ण प्रोसेस दाखवतो मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता सध्या आंघोळ करून बाहेर आलाय आपला सोन्या. आणि बघा मी तुम्हाला सांगतो आज काय काय होणार. आता याला घरी जाऊन ह्याचं म-, मस्त कलर वगैरे मध्ये याची पूर्ण सजावट होईल आणि याच्या अंगावरती सगळं काही चेंज होईल. जे काही म्हणता काय काय म्हणता ते मला पण माहिती नाही, बाकी ते मुरकी नाथ वगैरे ते माहिती मला, ते सांगतो मी तुम्हाला. आणि सगळं काही चेंज होईल, ते गळ्यातलं पण सगळं पट्टा वगैरे सगळं चेंज होईल त्यांचं. आणि न्यू न्यू आणतात ते टाकतात आणि मग कलर वगैरे मध्ये सजावट तर होणारच आहे. आणि मग गलीमध्ये फिरवता मस्त सजवून त्यांना, आणि त्यांच्यासाठी खीर पुरण वगैरे काढतात, ते खाऊ टाकतात मस्तपणे. तर मी तुम्हाला ते सगळं काही दाखवणार आहे मस्त आज. तर बघा तुम्ही आता सध्या बाकीच्यांना धुवून धुवून मोकळं करता आणि घेऊन जातो घरी. तर मित्रांनो, तर सोन्याची सजावट सुरू झाली आहे. आणि बघा हे बाकीचे काही चेंज केले आम्ही मुरकी वगैरे, आणि कलरचं थोडी गडबड केली त्या काकाने, जे कलर मी बोललो ते आणले नाही, तर दुसराच कलर आणला. आता काय ॲडजस्ट करावं लागते त्याच्यातच. आणि ते बाकीचे बैल पण दाखवतो मी तुम्हाला, त्यांचं सजवतात ते. सध्या सोन्याला सजवतो मस्त. चला तर हे बघा मित्रांनो, आता हिरवी हिरवी लाईन मारली आहे आणि बघू आता याच्यामध्ये काहीतरी काय करता काय नाही ते मला पण माहिती नाही, यालाच माहिती तो काय करतो, फक्त व्हिडिओ शूट करतोय. आणि काय ज्यादा हे पण नाही, प्रोफेशनल पण नाही, जेवढे सिम्पल तेच दाखवतोय मी तुम्हाला, जास्त हे पण नाही. आणि काय काय हे बघा मस्त इथं नाव असता खूप छान छान. तर आज पण असेल एक अर्ध बैलांवर तर मी तुम्हाला दाखव दाखवणार तसं, पण सध्या तर मी तुम्हाला हेच दाखवतोय. हे बघा अगोदर असं केलं पण हे काही चांगलं दिसत नाही, तर आता पिवळी कलरची पूर्ण लाईनच ते हे बघा असं काहीतरी चांगलं दिसतंय, छान दिसतंय मस्त. याला पूर्ण पिवळ्या कलरनेच कलर करतो मधी, तर होऊ द्या अगोदर, मग दाखवतो मी तुम्हाला.
पुन्हा उवीत हाती घोडी माझ्या राजा माझ्या राजा. बुलेट शोक साठी, बैलगाडा इज्जत साठी.
H K style.
कौल मोराच्या मानसा, कौल मानसा.
माझ्या बाणाचा रे ग बाणाचा.
तर हे बघा आता सोन्या सजून रेडी झालाय आणि आता जाणार आहे गलीमध्ये चक्कर मारण्यासाठी आणि मंदिराचा राऊंड मारण्यासाठी. दाखवतो मी तुला तुम्हाला अजून पुढचं. हे बघा आता सगळे बैल इथे येईल आणि हे मंदिराचं असं राऊंड मारून मग तिकडून अजून परत गावात जाता. आपला सोन्या तर आला आणि हा एक होता, तो परत आता गावामध्ये जाणार.
हन मजोडी कान्या सर्जाची हन मजोडी, पुन्हा हुडी हाती घोडी माझ्या राजा र, पुन्हा हुडी हाती घोडी माझ्या राजा र, राजा र.
रोडावर बघा तुम्ही, पूर्ण रोड भरली आहे बघा पुढपर्यंत. सगळे बैलांना बाहेर काढताय आता त्यांचे त्यांचे सजून आणि मस्त फिरवताय त्यांना आता. हे बघा आता यांना दोघींना फिरवून आणले, आता पूजायला घेऊन जाताल यांना.
धरती आबाळाची चाक त्याच्यातून वेती ओ गाडी, धरती आबाळाची चाक त्याच्यातून वेती ओ गाडी, पूर्व डोंगर.